Lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता सुनीताला तिच्या कॅफेमधील काव्य आणि जीवाचा पुरावा अखेर सापडतो. तर सुनीताने काव्य आणि जीवाच्या एकत्रित बसल्याचे व्हिडिओ तिथे CCTV फुटेजमध्ये पेनड्राईव्हमध्ये सेव्ह केलेले असतात. त्यानंतर सुनीता मालिनीला फोन करून म्हणते की मालिनी, झाली का दिवाळी वगैरे करून? तेव्हा मालिनी म्हणते की हो अगं, त्याचीच तयारी चालू आहे घरामध्ये. तर सुनीता मालिनीला म्हणते की अगं, मला अखेर तुझ्या सुनेचा त्या मुलासोबतचा मोठा पुरावा मिळालाय. मालिनी तेव्हा सुनीताला म्हणते की अगं, तू तर एक दिवाळी ऐन दिवाळीमध्ये खूप मोठा धमाका केलायस बघ. तेव्हा सुनीता मालिनीला म्हणते की हो, धमाका तर होणारच आहे आणि हे बघ मालिनी, आता मी त्यासाठी उद्याच तुझ्याकडे येणार आहे तो पुरावा घेऊन. तेव्हा मालिनी म्हणते की बरं ठीक आहे, ये लवकर, मी वाट बघते तुझी. नंतर दुसऱ्या दिवशी सुनीता मालिनीच्या घरी आल्यावर म्हणते की घरची सजावट तर फार सुंदर केली आहे. मालिनी तेव्हा म्हणते की काव्याकडे पाहते आणि म्हणते की अगं, माझ्या लक्ष्मीने उजळून टाकलं हे घर. तर आता सुनीता गप्प न राहता मालिनीला म्हणते अगं, ह्याच लक्ष्मीने नेमके काय दिवे लावलेत ना ते मी आता तू बघच, तुला दाखवतेच. नंतर सुनीता पेनड्राईव्ह दाखवत म्हणते या पेनड्राईव्हमध्ये ह्या काव्य आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे, आता तूच बघून ठरव कोण खरं आणि कोण खोटं आहे ते. आता असे म्हणून सुनीता तो पेनड्राईव्ह मालिनीजवळ देऊन निघून जाते. तर आता मालिनी जराही वेळ न लावता तो पेनड्राईव्ह पटकन लॅपटॉपला जोडते आणि कॅफेमधील काव्याचे बरोबर नेमका तो मुलगा कोण आहे हे पाहते. तर आता व्हिडिओमधील फुटेज पाहून मालिनी आणि विक्रम दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते. त्यानंतर मात्र मालिनी काकू आणि विक्रम सुद्धा काव्याकडे खूप रागाने बघू लागतात आणि तिला नको नको ते बोलून काव्याची मोठी फजिती करतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. आता काव्या तर खूप मोठ्या धर्मसंकटात अडकलेली आहे. आता कसं यातून ती सुटेल, कसं काय होईल सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.